लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या खूप पुढील भागामध्ये एक रंजक असा ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर चक्क आता सोहमने काजूला प्रपोज केलेलं असतं, म्हणजे काजूला प्रेमाची कबुली दिलेली असते आणि आता त्यानंतर ते दोघेजण लग्नसुद्धा करणार असतात. तर आता सोहमने हा विषय चांदेकरांच्या घरी काढल्यावरती सर्वांना हा निर्णय मान्यसुद्धा असतो, म्हणजेच सर्वांना सोहम काजूचे लग्न मान्य असते. फक्त आता तिथे सरोजला मात्र हा निर्णय मान्य नसतो आणि तिने काजूची खूप इज्जत काढलेली असते, म्हणजे तिचा खूप अपमान केलेला असतो. तर आता कला अद्वैत सोहम काजूच्या लग्नाची तयारी खूप धुमधडाक्यात करणार असतात. तर आता सोहम काजूला प्रपोज कसं करणार आणि तो काजूसोबत लग्न कसं करणार, तर सर्व चांदेकर त्यांच्या लग- लग्नाला मंजुरी देत लग्नाची तयारी कशी करणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता सोहम आणि काजू या दोघांमध्ये एक चांगली मैत्री असते. सोहम हा काजूला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असतो आणि आता सोहमने एक दिवस खूप मोठा निर्णय घेत आता काजूला प्रपोज केलेलं असतं, म्हणजे तिला लग्नासाठी विचारलेलं असतं. तिथे काजूने होकार सुद्धा दिलेला असतो. सोहम सुद्धा खूप खुश असतो. तर आता तो चांदेकरांच्या घरी आल्यानंतर तो सर्वांना सांगत असतो की मी आज काजूला प्रपोज केलं, मी तिला माझ्या मनातील सर्व काही सांगून टाकलं, मी तिला लग्नाला सुद्धा विचारलं, तिने मला होकार दिला, मी आता खूप खुश आहे. ती मला खूप खुश दिसत होती, मला तिच्या डोळ्यात असं दिसत होतं की तिला सुद्धा या क्षणाची खूप आतुरतेने वाट होती. तेव्हा तिथे रजनी म्हणते, अरे सोहम, तू अशा गडबडीत लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु लग्न करणं खूप कठीण आहे. तू एकदा का लग्न बंधनात अडकला मगच तुला कळेल की लग्न म्हणजे नक्की काय असतं. तेव्हा तिथे प्रदीप म्हणतो, आपला सोहम काय भित्र आहे का? त्याने पहिल्यांदा काजूवरती प्रेम केलं आणि आता धाडस करून लग्न करण्याचा निर्णयसुद्धा घेतला आहे. परंतु सोहम, तू हा निर्णय खूप विचार करून घेतला आहेस ना? तेव्हा सोहम म्हणतो, हो बाबा. प्रदीप म्हणतो, जर तू लग्न करण्याचा निर्णय घेतलाच आहे तर आमची काहीही हरकत नाहीये, आपण आता लगेचच लग्नाच्या तयारीला लागूयात. जर आपल्याला आपला जीवन सोबती आपल्या मनाप्रमाणे आणि योग्य मिळाला तर आपला संसार खूप सुखाचा होतो. तेव्हा सोहम म्हणतो, हो बाबा, तुमचं बरोबर आहे. आता तुम्हीच पहा, आपल्या अद्वैतदादा आणि कलावहिनीच्या आयुष्यामध्ये किती उतार चढाव झाले, परंतु ते आणखीन सुद्धा डगमगले नाहीत. त्यांचं एकमेकांवरती अजूनही खूप प्रेम आहे आणि तसंच प्रेम माझं काजूवरती सुद्धा आहे. तेव्हा तिथे रोहिणी म्हणते, हो सोहम, तू अगदी बरोबर बोललास आणि तुझा निर्णय खूप छान आहे, मला तो निर्णय आवडला. परंतु आता अद्वैत कलाचं नातं तर खूप डगमगलेलं असतं आणि आता त्यांच्या भांडणामुळे त्यांनी डिवोर्स घेण्याचं ठरवलेलं असतं. परंतु ते चेहऱ्यावरून एकमेकांवरती प्रेम असल्याचं आणि सर्व काही सुरळीत चालत असल्याचं दाखवत असतात. तिथे कलाच्या डोक्यात विचार येत असतो की आता गुंड्या आणि सोहमचं लग्न होत आहे आणि एकीकडे मी आणि अद्वैत एकमेकांपासून वेगवेगळं होत चाललेलो आहोत. आणि तिथे कलाच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेव्हा सोहम म्हणतो, वहिनी तू रडत आहेस का? तेव्हा कला म्हणते, काही नाही सोहम, माझ्या डोळ्यामध्ये काहीतरी गेलं होतं म्हणूनच डोळ्यातून पाणी येत आहे. तर तिथे आबा म्हणत असतात की काजू ही खूप छान मुलगी आहे. ती एक दोनदा आपल्या घरी आली होती तेव्हा मला तिचा स्वभाव खूप आवडला आणि शेवटी ती कलाचीच बहीण आहे ना. मी काजू आणि सोहमच्या लग्नासाठी तयार आहे. तेव्हा तिथे सोहम खूप खुश होतो. सरोज म्हणते की आबा, मला हा निर्णय मान्यच नाहीये. हा निर्णय खूप मोठा आहे. जर आता आपण गडबड केली आणि पुढे काही चूक झाली तर त्यासाठी कोण जबाबदार असेल? आपल्याला आता जास्त काही करायला नको. आपल्याला त्या काजूपेक्षा हजार पटीने चांगल्या मुली मिळतील. तिच्यामध्ये असं काय खास आहे? सोहम आणखीन लहानच आहे. त्याने हा निर्णय काहीही विचार न करता घेतला आहे. तेव्हा प्रदीप म्हणतो, अगं सरोज, आपला सोहम आता लहान राहिला नाही. तो त्याचे स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतो आणि त्याचं काजूवरती खूप प्रेम आहे. मग तू त्यांना लग्न करू देत ना. तेव्हा सोहम म्हणतो, हो बाबा, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. मी आता मोठा झालो आहे. तेव्हा तिथे सरोज म्हणते की तुमच्या दोघांचं चुकतंय. मुलगा हा किती जरी मोठा झाला तरी तो आईसाठी लहानच असतो. जाऊ दे, मला हा निर्णय मान्य आहे, परंतु मला जर काही चुकीचं वाटलं तर मी मागे पुढे बघणार नाही. तेव्हा तिथे प्रदीप म्हणतो, आबा मला असं वाटतंय आपण सोहम आणि काजूच्या लग्नाची तयारी अद्वैत आणि कलाकडे सोपवूयात. ते दोघेजण मिळून खूप अशी चांगली तयारी करतील. माझा त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. परंतु अद्वैत, तुला काही अडचण तरी नाही ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही बाबा, मला कसली अडचण. मी उलट आनंदाने माझ्या लाडक्या भावाचे म्हणजे सोहमचे लग्न करण्यासाठी खूप अशी चांगली जय्यत तयारी करेन. तुम्ही सोहमच्या लग्नाची तयारी माझ्यावरती सोपवली यामुळे मी खूप खुश आहे. तर आता तुम्ही फक्त बघतच राहा आम्ही कशी जय्यत तयारी करतो. तिथे कला म्हणते की आणि मी तर नकारच देऊ शकत नाही, कारण मी इथे चांदेकरांच्या घरी आल्यापासून सर्वात जास्त मदत मला सोहमनेच केली आहे. त्याने मला कधी भावाच्या तर कधी मित्राच्या नात्याने मदत केली आणि माझ्या प्रत्येक संकटामध्ये त्याने मला साथ दिली. आता मदत करण्याचा नंबर माझा आहे. आम्ही आता कशी तयारी करतो हे तुम्ही बघतच राहाल. तेव्हा तिथे आबा म्हणतात, ठरलं तर मग. आता कला अद्वैत सोहमच्या लग्नाची तयारी करण्यासाठी तयार झालेले आहेत. आपण आता लवकरात लवकर काजूच्या आईवडिलांना बोलवून लग्नाचा मुहूर्त काढूयात आणि लवकरात लवकर लग्न उरकून घेऊयात.
तेव्हा सोहम म्हणतो, खरं सांगू का, मला अद्वैतदादा आणि कलावहिनीची जोडी खूप आवडते. ते सदैव एकत्र आणि मिळून राहतात. त्यांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि मी त्यांच्याकडूनच सर्व काही शिकलो आहे. तर तिथे नैना ही काजूची मोठी बहीण असून सुद्धा तिला कोणी काही विचारतच नसतं. तिथे सर्वजण कलाचाच खूप आदर करत असतात आणि सर्व मान कलालाच मिळत असतो. हे पाहून नैना खूप जळत असते. तर आता त्यानंतर सोहम लगेचच खरेंच्या घरी जातो आणि म्हणतो, आमच्या घरच्यांनी माझ्या आणि काजूच्या लग्नासाठी होकार दिला आहे. यावरती तुमचं काय मत आहे? तुम्हाला काहीही अडचण नाही ना? तुम्ही प्लीज या लग्नासाठी होकार द्या. तेव्हा दिनकर म्हणतो, जर तुमचं आमच्या काजूवरती खरंच प्रेम असेल आणि तुम्ही लग्न करायचं ठरवलंच असेल तर आमची काहीही हरकत नाहीये. संगीता म्हणते, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, मला सुद्धा हे लग्न मान्य आहे. त्यांचं हे बोलणं काजू लपून छपून ऐकत असते. तेव्हा संगीता म्हणते, अगं काजू, तू तिकडे काय उभी आहेस? आमचं बोलणं लपून छपून ऐकण्यापेक्षा तू इकडे ये ना. तिथे काजू खूप लाजत असते. तेव्हा संगीता म्हणते, अगं काजू, तू कधीपासून लाजायला शिकलीस? मी तर तुला असं लाजताना कधीच पाहिलं नाही. तिथे संगीता सोहमला म्हणत असते की सोहमराव, माझी काजू खूप तरंगबाज आहे. तुम्हाला तिच्यापासून जपून राहावं लागेल. आमचा गुंड्या खूप आगाऊ आहे. तिथे सर्वजण खूप हसत असतात. आता आमच्या काजूला तुम्हालाच सांभाळायचं आहे. तेव्हा सोहम म्हणतो, हो आई, मी नक्कीच काजूची खूप जीवापाड काळजी घेईन. जसं अद्वैतदादा कलावहिनीची काळजी करतो त्यापेक्षा सुद्धा जास्त मी माझ्या काजूची काळजी घेईन. त्यानंतर सोहम आता संगीता आणि दिनकर यांच्या पाया पडतो. त्यांच्याकडून आशीर्वाद घेऊन तो तेथून निघून जातो. त्यानंतर तिथे दिनकर हा काजू आणि संगीताला म्हणत असतो की आपल्या काजूचं नशीब किती मोठं आहे. आपली काजू आणि कला त्याच घरामध्ये खूप थाटामाटात जाणार आहेत. परंतु आपली नैना काही सुधारणाऱ्यातली नाहीये. संगे, तुला तुझ्या नैनावरती खूप गर्व होता ना, परंतु आता तिने स्वतःच्या हाताने स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं करून घेतलेलं आहे. तेव्हा तिथे संगीता म्हणते, मला माझ्या नैनीचा उद्ध्वस्त झालेला संसार बघवत नाहीये. मला माझ्या नैनीचं हाल बघवत नाहीयेत. परंतु हे सर्व तिने स्वतःच्या हातानेच करून घेतलं आहे. तेव्हा दिनकर म्हणतो, ते सर्व जाऊ दे काजे, आता तुझं लग्न होणार आहे. तू चांदेकरांच्या घरी जाणार आहे. मी खूप खुश आहे. परंतु आता माझ्या तिन्ही मुली माझ्यापासून दूर जात आहेत याबद्दल मला खूप वाईट वाटतंय आणि खूप दुःखसुद्धा होतंय. तर आता काजू सोहमचं लग्न कसं होणार आणि कला अद्वैत त्यांच्या लग्नासाठी तयारी कशी करणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.